श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदलीकर महाराज यांचे एकवीस एप्रिलचे प्रवचन सत्समागम म्हणजे संत सांगतील त्याप्रमाणे वागणे कोणत्याही मंगल कार्यात सर्वाधिक गणपतीचे आवाहन करतात आणि सगळे कार्य संपले की सर्वांचे शेवटी त्याचे विसर्जन करतात त्याप्रमाणे अनुसंधानानेच पोथीला सुरुवात करावी आणि अनुसंधानानेच पोथीची समाप्ती करावी लौकिक कार्यामध्ये गणपतीचे विसर्जन झाल्यावर आपण शिल्लकुरतो पण अनुसंधानाचे विसर्जन करताना आपणही त्यात नाहीसे व्हावे जसे ठेवायचे असेल तसे ठेवा पण आपला विसर पडू देऊ नका एवढी भीक घालावी अशी गुरुच्या चरणी प्रार्थना करावी भगवंताला विसरून भजन करू नका भगवंताची आठवण ठेवून भाजी जरी आणली तरी त्याचे श्रेय जास्त आहे जगाच्या लाजेला भिवून भगवंताला अंतर देऊ नये मी कोण याचा विचार करावा आणि तो करण्यासाठी मी नाही कोणाचा हे बघावे मी आपतेष्टांचा बायको मुलांचा आई आईबाबांचा तर नाहीच पण मी देहाचा आणि मनाचाही नाही असे करता करता जो राहील तो मी खरे समाधान एकपणात आहे अद्वैतात आहे म्हणून द्वैताचा जनक जो अभिमान तो कमी कसा होईल हे बघावे याकरिता मी करता नसून देव करता आहे असे मानावे सर्वांुभूती भगवद्भाव पहावा सत्समागम करावा सत्समागम म्हणजे सत्याचा समागम सत्पुरुषाच्या वचनावर विश्वास ठेवून त्याप्रमाणे वृत्ती बनविणे हा खरा सत्समागम आहे संतांवर अनन्य श्रद्धा ठेवा त्यांच्या चालीने चाला त्यांच्या समागमात दैन्य मानू नका जे तुमची एकसारखी विषयातील नडच भागवतील ते संत नव्हे खरे संत विषयाची आसक्ती कमी करतात अशा संताला शरण जावे निर्विषय चित्त संतांनाच करता येते संत हे ईश्वर दर्शनाचे तळमळ उत्पन्न करतात तळमळ उत्पन्न करून देणे हीच संतांची कामगिरी संतांची भाषा तळमळीची असते म्हणून ती तळमळ उत्पन्न करते संत सांगतील त्याप्रमाणे वागावे जग संतांशिवाय असणेच शक्य नाही जे देहात दिसेल पण वस्तुत देहातीत राहिले ते संतच होत आम्हाला त्यांना ओळखता येत नाही याला काय करावे नामाच्या योगाने संत ओळखता येतात जोडता येतात आणि टिकवता येतात जो भगवंताचे नाम घेईल त्याला संत भेटेल आणि तो त्याला भगवंताची प्राप्ती करून देईल त्याचे कुठे आणणार नाही पण जो नुसत्या शब्द ज्ञानाच्या मागे लागेल त्याला आसक्ती सुटणार नाही आणि त्याचे जीवन सार्थकी लागणार नाही श्रीराम समर्थ संतांच्या पदरात पडले की तो आपली लाज राखतो श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंडोलेकर महाराज की जय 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 रघुवीर समर्थ